आंदोलन शब्द म्हणजे आमच्या बापदाद्यानं कधी ऐकलेला नाही. आणि आमच्या म्हणजे माझ्या उजव्या साईडला, डाव्या साईडला हे सगळे माझे भाऊ आहेत. माझ्या परिवाराची जवळपास 48-50 एकर जमीन आहे समृद्धीमध्ये चाललेली आहे. आम्ही 8-10 भाऊ या आंदोलनामध्ये 3.5 महिने झाले आम्ही इथं थांबलेलो आहे. आमचं आतापर्यंत शेतीतलं जे कोणतंही काम आहे, तुम्ही विचार करा, 8-10 भाऊ इथं आहे म्हणल्यावर शेतीतलं काय काम झालं असं? पहिल्या कलेक्टर साहेबाला आमचं आतापर्यंतचं जे घरा नाही ते समजलं होतं, तर आता त्यांची बदली झाली, आता मॅडम आल्या. कवडी मोल कवडी बी म्हणता येणार नाही, त्यापेक्षा खालची पातळी शेतकऱ्याची झालेली आहे. माझ्या परिवारातले 2 लोक मेले, राठी शेटचे वडील मेले. हा, आम्ही <clears throat> साडेतीन महिने झाले इथं बसलेलो आहे. मेलेल्या लोकांचंही आम्हाला काही सुख दुःख नाही अशातला भाग झालेला आहे. हा, काही घेणं देणं नाही सरकारला. SDM असो किंवा कलेक्टर असो, माझी सांगण्याची एकच हे आहे त्यांना पद्धत की बाबा आमचा या आंदोलनाचा लवकरात लवकर निर्णय लावा. राठी सरांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की बाबा गणपती येते, आम्हाला गणपती काय पोळ्यासारखा सण शेतकऱ्याला तुम्ही करू द्याला नाही. आणि गणपती आणि गणपती काय, गणपती गौरी हे फक्त पैशावाल्या लोकांसाठी सण आहे, शेतकऱ्याला काही नाही. आम्हाला फक्त एकच उठलं की दिसतं काय आंदोलन, बाबा आज कोणतरी अधिकारी येईन आपल्याला काहीतरी आपल्या हिताचं सांगेन. ज्या दिवशी शेतकरी म्हणजे शेतकऱ्याच्या जातीवर येईल ना, त्या दिवशी तुम्हाला पळता बुडी थोडी होईल. जालना नांदेड समृद्धी बाधित आंदोलनाला आज जवळपास 3.5 महिने पूर्ण होत आलेले आहे. आंदोलन शब्दच आमच्यासाठी नवीन आहे. म्हणजे शेतकरी आमच्या 3 पिढ्या झाल्या शेती करत आलेलो आहे आम्ही. आंदोलन शब्द म्हणजे आमच्या बापदाद्यानं कधी ऐकलेला नाही. आणि आमच्या म्हणजे माझ्या उजव्या साईडला, डाव्या साईडला हे सगळे माझे भाऊ आहेत. माझ्या परिवाराची जवळपास 48-50 एकर जमीन आहे समृद्धीमध्ये चाललेली आहे. आम्ही 8-10 भाऊ या आंदोलनामध्ये 3.5 महिने झाले आम्ही इथं थांबलेलो आहे. आमचं आतापर्यंत शेतीतलं जे कोणतंही काम आहे, तुम्ही विचार करा, 8-10 भाऊ इथं आहे म्हणल्यावर शेतीतलं काय काम झालं असं? हा, आणि तुम्ही म्हणजे 2 महिने झाले की कलेक्टर बदलतो, SDM बदलतो, त्यांना ABCD पहिल्यापासून चालू करावं लागते. हा, पहिल्या कलेक्टर साहेबाला आमचं आतापर्यंतचं जे घरा नाही ते समजलं होतं, तर आता त्यांची बदली झाली, आता मॅडम आल्या. आता बावनकुळे साहेबांनी काहीतरी VCBC लावून काहीतरी त्यांना आदेश दिलेले, आता त्याची सुरुवात होणार आहे. म्हणजे 3.5 महिन्यामध्ये आपल्याला म्हणजे लेडीजला गर्भ राहिलेला तो सुद्धा कळतो की बाबा आता हे गर्भ सोनोग्राफी केली की बाबा व्यवस्थित आहे का कसा. आमच्या 3.5 महिन्यामध्ये आता म्हणजे सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. हा, सांगायची सुरुवात म्हणजे की नेमकंच की बाबा मॅडम आल्या, आता SDM 2-3 जण बदलले, म्हणजे शेतकऱ्याला म्हणजे कवडी मोल कवडी बी म्हणता येणार नाही, त्यापेक्षा खालची पातळी शेतकऱ्याची झालेली आहे. हा, आंदोलन करायला बसलेलं आहे म्हणजे असं काही विशेष नाही. कोण म्हणजे आंदोलन शब्दाचा अर्थच नाही राहिलेला, कोणाला काही त्याची घेणं देणंच नाही राहिलेलं आहे. हे काय काही लोक म्हणते की श्रेय श्रेय, कशाचं श्रेय आलं याच्यामध्ये? हा, आम्ही मरायला लागलो ते त्या गोष्टीवर कोणाचंच ध्यान नाही. अरे बाबा श्रेय घ्यायचं तुम्हाला. माझ्या परिवारातले 2 लोक मेले, राठी शेटचे वडील मेले. हा, आम्ही <clears throat> साडेतीन महिने झाले इथं बसलेलो आहे. मेलेल्या लोकांचंही आम्हाला काही सुख दुःख नाही अशातला भाग झालेला आहे. हा, काही घेणं देणं नाही सरकारला.
SDM असो किंवा कलेक्टर असो, माझी सांगण्याची एकच हे आहे त्यांना पद्धत की बाबा आमचा या आंदोलनाचा लवकरात लवकर निर्णय लावा. राठे सरांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की बाबा गणपती येते, आम्हाला गणपती काय पोळ्यासारखा सण शेतकऱ्याला तुम्ही करू द्याला नाही. आणि गणपती आणि गणपती काय, गणपती गौरी हे फक्त पैशावाल्या लोकांसाठी सण आहे, शेतकऱ्याला काही नाही. आम्हाला फक्त एकच उठलं की दिसतं काय आंदोलन, बाबा आज कोणतरी अधिकारी येईन आपल्याला काहीतरी आपल्या हिताचं सांगेन. हे <clears throat> कमीत कमी 55-60 वर्ष वय आहे म्हाताऱ्याचं, 25 किलोमीटरवरून रोज येतंय की बाबा आज नाही उद्या आपला प्रश्न मार्गी लागेल, आज नाही उद्या आपला प्रश्न मार्गी लागेल. पण आम्हाला आतापर्यंत एक <clears throat> आपले <clears throat> आमदार साहेब सोडले तर दुसरं कोणीच नाही. म्हणजे काही विषयच नाही की बाबा हे प्रश्न मार्गी लागेल म्हणून आम्ही बसलेले असं एन्जॉय करीत बसलेले असं त्यांना वाटायला लागलं सर सगळ्याच अधिकाऱ्याला. पण तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचे अंत पाहू नका. ज्या दिवशी शेतकरी म्हणजे शेतकऱ्याच्या जातीवर येईल ना त्या दिवशी तुम्हाला पळता बुडी थोडी होईल, एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगतो. आणि लवकरात लवकर निर्णय लावा याची एक विनंती करतो.